नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दोडक्याची चटणी. आपण नेहमीच दोडक्याची शिराळ्याची चटणी केलेली आहे, दोडक्याचा ठेचा केलेला आहे. तर आज न्यू रेसिपी आहे दोडक्याची चटणी. त्यासाठी कवळा dodkay घेतलेले आहेत. कवळीच घ्या, जाडसर घेऊ नका. प्रथम आपण त्याची लेस काढून घेऊ सर्व दोडक्यांचे आणि छोटे छोटे असे तुकडे करून घेऊ. हे बघा, असे तुकडे करून घ्यायच्यात, एवढ्या साईजचे तुकडे करून घ्यायच्यात. आता ह्या चटणीसाठी कोणते मी साहित्य घेणार आहे ते पण सांगते. तर एक मध्यम आकाराचा कांदा उभा काप करून घेतला आहे, उडदाची डाळ, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, हरभऱ्याची डाळ, चिंचेचा कोळ घेतला आहे छोटा आणि मीठ चवीनुसार, काश्मीर लाल मिर्च पावडर, धनिया पावडर, हल्दी पावडर आणि लसूण. आता रेसिपीला चालू करतोय. तर कढईमध्ये 1.5 चमचा तेल टाकलेला आहे. तेल चांगलं गरम झालं की जिरे टाकलेले आहेत. जिरे तडतडलेत आपले. हिंग टाकतोय चिमूटभर. आता त्याच्यामध्ये डाळी टाकतो आपण, जी डाळ घेतली होती हरभऱ्याची ती टाकतो. एक मोठा चमचा हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि एक छोटा चमचा उडदाची डाळ. तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्या ह्या डाळी. आता लाल आणि हिरव्या मिरच्या टाकतोय आपण. 3 हिरव्या मिरच्या आणि 3 लाल मिरच्या घेतल्या होत्या. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. व्यवस्थित परतून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या आहेत ते सुद्धा टाकते. मसाले टाकतो आपण. एक चमचा धनिया पावडर आणि काश्मीर लाल मिर्च पावडर घेतलेले आहे, अर्धा चमचा हल्दी पावडर आणि चवीनुसार मीठ घेतले. चिंचेचा जो गोळा घेतलेला आहे तो सुद्धा टाकते. दोडका टाकतो आपण. मंद गॅसवरच परतायचा आहे आपल्याला. कांदा टाकून घेऊ आता आपण आणि कोथिंबीर सुद्धा टाकते. व्यवस्थित परतून घेऊया. आपला दोडका शिजण्यासाठी मी थोडंसं पाणी शिंपडणार आहे त्याच्यावर.
झाकण ठेवूया आपण थोड्या वेळासाठी. 5 मिनिटासाठी झाकण ठेवते त्याच्यावर. गॅस मंद करायचा. 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया. 5 मिनिटं झालेले आहे, झाकण काढते. आपला दोडका पण छान असा शिजलेला आहे, पाणी पण सर्व आटलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि साईडला काढूया हे. एक मिक्सरचं जार घेतले, त्याच्यामध्ये आपण जो दोडका परतलेला आहे तो टाकून घेऊया. आता हे जाडसरच वाटून घ्यायचे हो का, असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. असे सगळं मी वाटून घेते. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया हो का. आता आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे. तर तडक्यासाठी मी कढीपत्ता, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत 2 आणि थोडीशी कोथिंबीर. तर तडका पॅन घेऊ. तडका पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे 1 चमचा, त्याच्यामध्ये मिरच्या टाकते. तेल पण छानसं गरम झालेलं आहे. आता कढीपत्ता टाकूया. कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. मस्त तडका बसलेला आहे. आता हा तडका आपण चटणीवर टाकून घेऊ. तयार झाली आपली चटणी. व्यवस्थित चमच्याने फिरवून घेऊया. हे तुम्ही चटणी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा डोसा जर केला ना त्याच्याबरोबर सुद्धा छान लागतं. ही दोडक्याची चटणी आहे, कोण ओळखू सुद्धा शकणार नाही, एवढी छान सुंदर चटणी होती. तर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.